रामकृष्ण हरी मंडळी, आपण बघणार आहोत पंढरपूर येथील रखुमाई कॉन्सर्टर्स आणि समोरच विठोबा आपल्या पत्नी रुक्माईसह सायन्स विठ्ठल मंदिर येथे दिवाळीच्या हिंदू सणात दागदागिन्यांनी सजलेले विठोबाची मुख्य पत्नी रखुमाई त्यांच्या डाव्या बाजूला सहसा चित्रित केले जाते. रखुमाई किंवा त्याचा शब्दाचा अर्थ रुक्माई आई असा होतो. रुक्माईला परंपरेने कृष्णाची पत्नी कृष्णाची पत्नी म्हणून पाहिले जाते. हिंदू मध्ये कृष्णाला विष्णूचे स्वरूप मानतात मानतात आणि म्हणूनच त्याची पत्नी लक्ष्मीचे स्वरूप आणि त्याच्या त्याच्या पत्नीप्रमाणेच रुक्माई देखील विटेवर उभा असलेला हात अकिंबो मुद्रेत चित्रित आहे. पंढरपूर मंदिर परिसर परिसरात तिचा स्वतंत्र कथा आणि गुर्य यांच्या मते रुक्मिणी महाराष्ट्राच्या विदर्भ प्रदेशातील राजकुमारी या प्रदेशाशी संबंधित असल्यामुळे तिला मुख्य पत्नीचा दर्जा देण्यात आला. धनगर परंपरेनुसार रखुमाईची समाजाकडून पद्मावती किंवा पदुबाई म्हणून पूजा केली जाते, जी समाजाची आणि विशेषतः गुरांची रक्षा आहे. धनगर लोककथा विठोबा आणि पदुबाई यांच्यासाठी वेगवेगळ्या देवस्थानामागील सारांशाशी संबंध असणे. रुक्माई अतिरिक्त राही आणि सत्यभामा या दोन्ही पत्नीचीही पूजा केली जाते. हिंदू धर्मात या तीन पत्नींना राज राज कृष्ण कृष्णांच्या पत्नी आणि लक्ष्मीचा अवतार मानले जाते. उपासना वारकरी उत्तम कपडेही दागदागिने सजलेले विठोबाचे अनु आधुनिक चित्र देखील आपण बघी बघत आहोत. तर विठोबाचे हे महाराष्ट्रात आणि कर्नाटकातील लोकप्रिय दैवत आणि गोवा, तेलंगणा आणि तामिळ ता तामिळनाडूमध्येही भाविक आहे, पण तेवढेही संख्येने नाहीत. बहुतेक मराठी लोक विठ्ठलाची पूजा आणि पूजनीय करतात, परंतु कुल देवता म्हणून तो लोकप्रिय नाही. विठोबाचे मुख्य मंदिर ज्यामध्ये त्यांची पत्नी रखुमाईचे वेगळे अतिरिक्त मंदिर आणि तेवढे पंढरपूर येथे आहे. या संदर्भात आपण समोर बघतोय की पंढरपूर येथील भाविक प्रेमाने भू वैठू वैकुंठ पृथ्वीवरील विष्णूंचे निवासस्थान म्हणतात. ज्ञानेश्वराच्या काळापासून तेरावे शतक महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणामधील भक्तांनी पंढरपूर येथील विठोबांच्या मध्यवर्ती मंदिराला भेट दिला आहे. महाराष्ट्रातील विठोबांच्या उपासनेभोवती दोन भिन्न परंपरा फिरतात. बुडवा घराण्यातील ब्राह्मण पुजाऱ्यांकडून मंदिरात विविध पूजा आणि वारकऱ्यांची आध्यात्मिक पूजा. धार्मिक पूजेमध्ये रोजच्या पाच संस्कारांचा समावेश होतो. प्रथम पहाटे तीन वाजता देवाला जागृत करण्यासाठी आरती केली जाते, ज्याला काकड आरती म्हणतात. त्यानंतर पंचमृत पूजा येते, एक पूजा ज्यामध्ये पाचमृत नावाचा पाच पंच गोड पदार्थांनी स्नान केले जाते. त्यानंतर सकाळची भक्त प्राप्त करण्यासाठी प्रतिमा प्रदान केली जाते. तिसरा विधीमध्ये दुपारच्या वेळी पुन्हा कपडे घालणे आणि दुपारचे जेवण याचा समावेश असलेली दुपारी पूजा, याला मध्यपूजा असे म्हणतात. दुपारच्या भक्तीनंतर सूर्यास्ताच्या वेळी रात्रीच्या जेवणासाठी चौथा विधी किंवा केला जातो आणि अपराह्न पूजा. अंतिम संस्कार म्हणजे शेजारती देवाला झोपवण्यासाठी आरती. पंढरपूरच्या मुख्य मंदिरातील संस्कार व्यतिरिक्त कर्नाटकात विठ्ठलाला समर्पित असलेल्या हरिदास परंपरा वाढवण्यासाठी समर्थ वारकरी संप्रदाय, वारकरी पंथ, तीर्थमार्ग किंवा वारकरी संप्रदाय यात्रेकरू परंपरा हा भारतीय सर्व महत्त्वाचा वैष्णव संप्रदाय आणि सायसाईटच्या मते हा मूलतः एकेश्वरवादी भक्ती संप्रदाय आहे जो विठोबाच्या उपासनेवर केंद्रित आहे आणि पारंपरिक भागवत धार्मिक आणि आध्यात्मिक आहे.
वावुडे वेलेकरच्या मते हा संप्रदाय शैव आणि वैष्णव संश्लेषण संश्लेषण आणि नाममात्र वैष्णव आणि ज्यामध्ये इतर धार्मिक मुक्त मिश्रण आहे. हे कर्नाटकात उगम पाव पावले आणि महाराष्ट्रात स्थलांतरित झाले आहे आणि मानले जात आहे की हा शेवटचा सिद्धांत विठोबाच्या पहिला कवी संत ज्ञानेश्वराच्या ग्रंथात कानडा कर्नाटकाचा असा संदर्भ देऊन आधारित आहे. तथापि या शब्दाचा अर्थ समजणे कठीण असा देखील केला जाऊ शकतो. पुंडलिक हे ऐतिहासिक व्यक्तिमत्व मानणारे वारकरी आणि विद्य विद्वान त्यांना विठोबाच्या पंथाचे संस्थापक मानले. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल याचा अर्थ हे हरी हरी vitthal ज्याने पुंडलिकाला वरदान दिले आहे. तथापि झेलियटच्या मते या पंथाची स्थापना ज्ञानेश्वर ज्यांचे जे ब्राह्मण कवी आणि तत्वज्ञान आणि बारा बाराशे पंच्याहत्तर ते बाराशे शहाण्णव या काळात ज्याची भरभराट झाली. वारंवार वारकरी त्याला ज्ञानदेव रचिला पाय, ज्याचा अर्थ ज्ञा ज्ञानेश्वरांनी पाय वर्णित केला या म्हणीचे श्रेय देखील देतात. नामदेव इसवी सन बाराशे सत्तर ते तेराशे पाच तेराशे पन्नास एक शूद्र शिपी यांनी विठोबाच्या स्तुतीसाठी अभंग नावाचा छोटासा मराठी भक्त कविता लिहिलेला आणि प्रतिसाद गायन प्रकार वापरला. या त्यांच्या प्रभूच्या गौरव गौरवाची स्तुती कर करा या संगीत भक्तीचा सार्वजनिक प्र प्रदर्शनामुळे विठोबा श्रद्धेचा प्रसार झाला, ज्याने स्त्रिया, शूर आणि बहिष्कृत अस्पृश्य स्वीकारले, जे शास्त्रीय ब्राह्मणांनी हिंदू धर्मात निषेध आणि मुस्लिम संशयाच्या काळात श्रद्धा ठप्प झाली होती. तथापि विजयानंतर साम्राज्याच्या हताशनानंतर जेव्हा दख्खन प्रदेशात युद्धे सुरू झाली तेव्हा मुस्लिम राज्यकर्त्यांना तेथील लोकांचा पाठिंबा मिळवण्यासाठी महाराष्ट्रातील धर्माचा स्वीकार करावा लागला. या काळात एकनाथ इसवी सन पंधराशे तेहतीस ते नव्याण्णव यांनी वारकरी परंपरेचा परंपरेचा पुनरुज्जीवन केला आणि शिवाजी अध्यक्षतेखाली मराठा साम्राज्याच्या पायाभरणीसह तुकाराम इसवी सन पंधराशे अडुसष्ट सोळाशे मध्ये एक वैश्य किराणा व्याप व्यापारी यांनी पुढे संपूर्ण महाराष्ट्रात विठोबा केंद्रित परंपराचा प्रसार केला. या सर्व कवी संतांना संतांनी या नामदेवाची दासी जनाबाई सारख्या इतरांशी विठोबाला समर्पित कविता लिहिल्या. ही मराठी कविता शुद्ध भक्तीचा पुरस्कार करते. विठोबाला मुख्य वडील म्हणून किंवा स्त्री संत जनाबाईच्या कवितेच्या बाबतीतील आई म्हणून संदर्भित करते. जनाबाईसारख्या केवळ स्त्रिया नव्हे तर विविध जाती आणि पार्श्वभूमीतील लोकांनी विठोबाच्या स्तुतीसाठी अभंग लिहिलेला विसोबा खेचरा, जे सनातनी शैव आणि नामदेवाचे शिक्षण होते शिक्षक होते. सेना नोभी, नरहरी सुवर्णकार, सुवता माळी, गौर कुंभार, कान्होपात्रा सोनाराची मुली, जोखामोळा आणि अस्पृश्य महार आणि अगदी मुस्लिम शेख मोहम्मद पंधराशे साठ ते पंधराशे पन्नास. शैव किंवा वैष्णव जन्माला आलेला कोणीही विठोबा जो विठोबाला आपला मायबाप आणि वडील मानतो आणि पंढरपुराला त्याचे माहेर, वधूंचे माहेर मानतो, त्याला जातीच्या अडथळ्याची अडथळ्याची पर्वा न करता पंथाचे वारकरी म्हणून स्वीकारले आहे. वारकरी अनेकदा विठोबाच्या जपायचा दिवा नामाचे ज्ञान, पुनरावृत्ती आणि स सराव करतात आणि प्रत्येक सहा महिन्यात एकादशी उपवास करतात. आणि समोरच हरिदास संप्रदाय. कर्नाटकातील हम्पी येथील मरा विठ्ठल मंदिर कृष्णदेवरायांचे बांधले होते, ज्या ज्यांचे गुरु व्यासतीर्थ हे हरिदासाचे प्रमुख कृती होते आणि हर्षित हरिदास हे विष्णुदास हरिदासाचे परंपरेनुसार त्याचा संप्रदायाचा, ज्याला हरिदास कूट असेही म्हणतात, त्यांची स्थापना अचलानंद आणि विठ्ठलांचे इसवी सन आठशे अठ्ठ्याऐंशी केली गेली. आणि समोरच वैष्णव धर्मात एक वेगळी शाखा आहे जी विठ्ठलांच्या केंद्रित आहे असे मानतात. आणि समोरच ज्ञानेश्वरांनी दिलेले संदर्भात आधारे त्यांनी विभागलेले उल्लेखनीय युक्तिवाद किंवा आहे. लुटे लुटेंगेडॉर्फ यांच्या चळवळीत श्रेय व्यासतीर्थ चौदाशे अठ्ठ्याहत्तर ते पंधराशे एकोणचाळीस रोजीही गुरु वर्य आणि यांच्या विजयानंतर विजयनगर साम्राज्याचे राज्य कृष्णदेवाच्या यांच्या देतात. या काळातील विठ्ठलाच्या राजशाही लाभ लाभली. तत्कालीन राजधानी विजयानंतर आधुनिक येथे विठ्ठलांचे मंदिर बांधले बांधले आणि समोरच तत्कालीन राजधानी विजयानंतर विजयानंतर आपले विठ्ठलांशी मंदिर पूर्णपणे रखुमाईचे मंदिर आपण सर्व प्रकारे मंदिर बघितलेली बघितले. अशाच प्रकारे आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत राहतात. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व प्रकारचे व्हिडिओ येत राहतील. आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि पंढरपूरची माहिती कळाली पाहिजे. धन्यवाद मंडळी.